त्यानंतर मित्रांनो, आपण बॅक साईडचा स्टॉक पाहायला जाऊ. आता पाठीमागचा जो काही स्टॉक आहे रोडच्या साईडचा. या से रेड कलर
और
कोणती गाडी आहे?
ये ब्रियो.
तर होंडाची ब्रायो आहे, रेड कलरमध्ये गाडी आहे मित्रांनो. छान कंडिशनमध्ये गाडी आहे. ब्रिओ, ब्रायो,
2015 की फर्स्ट ओनर गाड़ी है.
2015 मॉडल, गाडी फर्स्ट ऑनरमध्ये.
4,10,000 रुपये ऑफर है.
4,10,000 रुपये गाडीचा ऑफर आहे. याच्यामध्ये कमी वगैरे केल्या जाईल, गाडीवरती लोन वगैरे सुद्धा होईल. नेक्स्ट बघू Swift Dzire, white colour, tyre condition 75% आहे.
2010 की है.
2010 मॉडल, गाडी सेकंड ऑनरमध्ये.
सेकंड ओनर गाड़ी है. 3,25,000 रुपये ऑफर है.
3,25,000 रुपये गाडीचा ऑफर दिलेला आहे. याच्यामध्ये कमी वगैरे केलं जाईल. नेक्स्ट आहे मारुतीची इक्को, CNG गाडी मित्रांनो.
2015 की सेकंड ओनर गाड़ी है.
2015 मॉडल, गाडी सेकंड ऑनरमध्ये.
4,20,000 रुपये ऑफर है.
4,20,000 रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये कमी वगैरे होईल. ज्याला कोणाला लोनवरती गाडी खरेदी करायची तर ते लोनवरती सुद्धा गाडी खरेदी करू शकतात. नेक्स्ट गाडी आहे हुंदाई i20, मरून कलरमध्ये गाडी आहे.
i20 2011 का मॉडल है.
2011 मॉडल, गाडी थर्ड ऑनरमध्ये.
2,90,000 रुपये ऑफर है.
किती?
2,90,000.
2,90,000 रुपये ऑफर आहे. अलॉय वगैरे, टायर बिलकुल नवीन. नेक्स्ट गाडी जी आहे
i20
i20,
2012
2012, MH 15मध्ये गाडी आहे.
सेकंड ओनर गाड़ी है.
गाडी सेकंड ऑनरमध्ये.
3,70,000 रुपये ऑफर है.
3,70,000 रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये कमी वगैरे केलं जाईल. नेक्स्ट
i20
i20,
2017 का मॉडल है.
2017 आस्ता मॉडल, MH 48मध्ये गाडी आहे.
2017 की सेकंड ओनर गाड़ी है.
सेकंड ऑनर गाडी आहे.
ऑफर 7.5 लाख रुपए.
7.5 लाख रुपये गाडीचा ऑफर आहे. अलॉय वगैरे, गाडीवर कुठे डेंट पेंट स्क्रॅचेस नाही, छान कंडिशनमध्ये गाडी आहे. ही जे काही ऑफर तुम्हाला दिलेली आहे, याच्यामध्ये सुद्धा कमी केलं जाईल. नेक्स्ट आहे Toyota Etios.
Etios
Toyota Etios grey कलरमध्ये गाडी आहे मित्रांनो. रोडच्या साईडला गाडी लावलेली, त्याच्यामुळे धूळ वगैरे गाडीवर बसलेली आहे, बट गाडी छान कंडिशनमध्ये.
2016 की गाड़ी है.
2016 मॉडल,
2016 की सेकंड ओनर है.
सेकंड ऑनरमध्ये गाडी आहे.
5.5 लाख रुपये ऑफर है.
5.5 लाख रुपये ऑफर दिलेला आहे, याच्यामध्ये कमी केल्या जाईल. नेक्स्ट टोयोटा इटिओस, व्हाईट कलरमध्ये टोयोटा इटिओस आहे.
2015.
2015 मॉडल, गाडी फर्स्ट ऑनरमध्ये.
5.5 लाख रुपये ऑफर है.
5.5 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे, याच्यामध्ये कमी वगैरे केलं जाईल. नेक्स्ट आहे टोयोटा इनोवा.
इनोवा.
टोयोटा इनोवा आहे MH 19 पासिंगमध्ये,
2009 की है, थर्ड ओनर गाड़ी है.
2009 मॉडल, थर्ड ऑनर गाडी आहे.
4.5 लाख रुपये ऑफर.
4.5 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर दिलेला आहे, याच्यामध्ये कमी वगैरे केल्या जाईल. लोन वगैरे होणार नाही.
हो.
होईल का?
नहीं, लोन.
लोन नाही होणार ह्या गाडीवर. नेक्स्ट आहे फॉक्सवॅगन विंटो.
विंटो.
तर मित्रांनो, विंटो आहे, छान कंडिशनमध्ये गाडी आहे, गाडीवर कुठे डेंट वगैरे नाही आहे.
2015 की है, थर्ड ओनर.
2015 थर्ड ओनरमध्ये गाडी आहे.
5.5 लाख रुपये ऑफर.
5.5 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे. सिडॅन मॉडेल आहे मित्रांनो. नेक्स्ट
वाली है.
क्रूज. तर मित्रांनो, ही आहे क्रूज, Chevrolet Cruze आहे सनरूफवाली. तुम्हाला एकदा गोल फिरून गाडी व्यवस्थित दाखवतो. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये, अलॉय टायर कंडिशन नवीन, क्रूज LTZ model आहे.
2010 की है.
2010 मॉडल, गाडी थर्ड ओनरमध्ये.
थर्ड ओनर गाड़ी है. 3,25,000 रुपये ऑफर है.
3,25,000 रुपये गाडीचा ऑफर आहे, याच्यामध्ये कमी वगैरे केल्या जाईल. लोन वगैरे होणार नाही वाटतं?
नहीं, लोन.
लोन नाही होणार, कारण कंपनी जे आहे बंद पडलेली आहे. बरेचसे क्रुझरचे जे लवर आहे, क्रूजचे जे लवर आहे, शेवरलेची क्रूज, ते गाडी शोधताय, तर त्यांच्यासाठी एक चांगली अशी डील आहे. बाकी जे काही ऑफर प्राईस तुम्हाला सांगितलेली मित्रांनो, त्याच्यामध्ये कमी वगैरे केल्या जाईल. तर आपण जिथं शूट केलेलं आहे एव्हरग्रीन ऑटो कन्सल्टंट आहे. ॲड्रेस वगैरे डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, फोन नंबर मिळेल, तुम्ही गाडीचे फोटो वगैरे मागून घेऊ शकता. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.